इयत्ता तिसरीचा खजिना शोध हा उपक्रम आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला चौधरी मॅडम माहिती देतील, आपण ऐकूया.
हा, तर बघा आपला पाठ अठरावा खजिना शोध इयत्ता तिसरी. तर हा खजिना शोध धडा आपण म्हणजे कृतीतून शिकणार आहोत. तर त्याच्यासाठी आता आपण काय केलेले आहेत, गट केलेले आहेत. हा, आणि त्या गटांना आपण सरांनी माहिती सांगितलेली आहे की पहिली चिठ्ठी कुठे ठेवलेली आहे, ती चिठ्ठी तुम्ही आता शोधायची आहे. पूर्वीच्या काळी बँक नव्हत्या, तर असा खजिना ठेवला जायचा. हा, आणि मग ते कुठे लपवलेलं आहे ते शोधायचे. कधी कोणी पण चोर वगैरे आले तर तर तो खजिना कसा शोधला जातो, आणि त्याच्यासाठी आपण आज हा खजिना शोध पाठ कृतीतून घेणार आहेत. आणि त्या चिठ्ठ्या करून ठेवलेल्या आहेत. आता तुम्हाला खजिना शोधण्यासाठी शुभेच्छा.
बघा, पहिली चिठ्ठी तुम्हाला कुठे सापडेल? असं दोन पायावर चालतो मी, एका गावाहून दुसऱ्या गावाला नेतो मी, बरोबर ना? माझ्यावर फक्त दोन तीन लोक बसू शकतात. अशी जी वस्तू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली चिठ्ठी सापडेल. चला आता आपण खेळाची सुरुवात करणार आहोत. सर्वजण खडे होंगे, खडे अप. आणि आपण आता चिठ्ठी शोधण्यासाठी आपण जाऊ शकतो. आता मी सांगितलं कुठे पहिली चिठ्ठी सापडेल हे तुमच्या लक्षात आलं सर्वांच्या?
हा, चला जा.
चला वन टू थ्री, ओरडायचं नाही, स्टार्ट. फटाफट निघा, गट करून ढकलू नका, फक्त ढकलू नका. हात सोडून द्या आता. पहिली चिठ्ठी सापडली का तुम्हाला? नाही अजून. बरोबर बघायला.
पहिली चिठ्ठी सापडल्याशिवाय दुसरी दुसरी चिठ्ठी सापडणार नाही.
हा,
पहिले पहिली चिठ्ठी शोधा.
पहिले पहिली पहिले पहिली चिठ्ठी सापडली तरच तुम्हाला दुसरी चिठ्ठी सापडेल. पहिली चिठ्ठी ज्याला सापडेल त्याला दुसरी चिठ्ठी सापडू शकते. जर तुम्हाला आता कुठे कुठे काय शोधता, पहिली कुठे सापडेल? पहिली चिठ्ठी सापडली, पहिली सापडली. लिहिलेलं आहे पण झेरॉक्स ते नाही, त्याच्यावर लिहिलेलं असेल काहीतरी.
अरे
पहिली सापडली चिठ्ठी.
नाही, इकडे या आपण.
ए इकडे या.
तुम्ही बी ती चिठ्ठी ठेवून तिथं बी पळा तुम्ही बी.
त्याला जवळील जुड चांदपळ.
बाय बाय.
चीट दाखव, चीट दाखव ना व्हिडिओ मध्ये. अभि तुम्ही कशाला येताय का? आम्ही चीट पाहायला आलेलो इकडे.
काटे वगैरे नीट सांभाळा. काटे नीट सांभाळा. काटे नीट सांभाळा. चिठ्ठी ठेवून द्या पटकन. सापडवली बघा, इकडे सापडली लवकर.
वाचलं का तुम्ही?
चला हा, चला पळा तुमच्या मार्गाला.
वाचलं तू? आणि चला पळा मग. ये वाचा ना ग तुम्ही का.
ए तुम्ही वाच.
ओय ओय ओय
तिसरी अ आपल्या वर्गातल्या
ए ढकलू नका, ढकलू नका.
हे बघा काय आहे, निष्पक्ष स्वच्छ भारतासाठी प्रत्येक जण उघड्यावर न जाता सकाळी सकाळी याचा वापर करतात.
चला वाचून घ्या पटकन.
त्याच्या दरवाजाजवळ.
ए ती चिठ्ठी दे ठेवून दे.
तिथे उतरी जात मला सापडली होती.
आता इथं काय लिहिलेलं होतं का ग? काय वाचलं तुम्ही
तिथं बी आहेत ना, त्यामुळे नाही.
तिथं बी?
पण फळ झाड थोडं आहे तिथं. तिथं फळ झाड म्हटलंय ना.
जोरात वाच
फळ झाडाजवळ
आता नीट.
आपल्या पूर्ण शाळेला सर्वांना सर्वांना जास्त व मोठी सावली देणाऱ्या ओय, जा ना मग.
गीताला सापडले. हा ती शोधून घेते. दे, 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 दे. हे बघा, इथं होतं बरं का. कुठे गेलं ते रबर? अयो, रबर काढून दे. या झाडाच्या इथं होतं, त्याच्या खाली. अरे कृपाल, हा घ्या रे चिठ्ठी. ए, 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 त्याला वाचता येत नाही तर चिठ्ठी घेऊन पण. नीट शोधा.